नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपली लेक्चर सिरीज ही काही कारणास्तव बंद होती, परंतु चला काय हरकत नाही, आपण एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत, तो म्हणजे मराठी व्याकरण. संपूर्ण मराठी व्याकरणावर आधारित मराठी व्याकरणामध्ये जे काही घटक येतात यामध्ये वर्णमाला असेल, संधी, नाम, लिंग, वचन, सामान्य रूप, विभक्ती, सर्वनाम, विशेषण, क्रियापदे यासारख्या सर्व घटकावर एक स्वतंत्र लेक्चर सिरीज आपण सुरू केलेले आहे. तर यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत, तर केवळ थेरी न अभ्यासता येणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत यावर कशा प्रकारचे मराठी व्याकरणावर प्रश्न आलेले आहेत यांचं देखील विश्लेषण आपण करत आहोत. आपला मुख्य फोकस असणार आहे मराठी व्याकरणावर येणारे जे काही प्रश्न आहेत एम सी क्यू टाईप, ते कशा प्रकारचे येतात याचं एक विश्लेषण, त्या प्रश्नाचे उत्तरे आपण या सिरीजमध्ये घेत आहोत. तर आपण आज पहिल्या भागामध्ये अभ्यासणार आहोत वर्णमाला. तर वर्णमाला म्हणजे काय आणि यामध्ये कोणकोणते वर्ण आहेत, काय ते घटक, हे सर्व आपण पुढे अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एका भाषेचा अभ्यास करत आहोत, तर भाषा म्हणजे काय हे आपल्याला माहीत पाहिजे. तर मग भाषा म्हणजे काय, तर त्याची एक साधी सरळ सोपी व्याख्या आहे मित्रांनो. आपल्या मनातील विचार दुसऱ्यास बोलून दाखवणे किंवा कळविणे यासाठी जे साधन वापरले जाते त्यास भाषा असे म्हणतात, बरोबर. आता आपण आपल्या मनामध्ये जे काही विचार असतात कोणते व्यक्त होतात, ते कोणतं साधन आहे त्याला बोल बोलून दाखवतो त्याला भाषा असे म्हणतात. ही एक साधी सिंपल अशी व्याख्या आहे. तर आपण मुख्य आपल्या विषयाकडे वळूयात. वर्ण म्हणजे काय, बरोबर. तर आपल्या तोंडातून जे मूळचे ध्वनी निघतात त्यास वर्ण असे म्हणतात. आता मी जे बोलतोय, जे तुम्ही ऐकताय ते ध्वनी, जे आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो त्याला आपण ध्वनी असे म्हणतो. तर हे ध्वनी, त्यामधून जो वर्ण निघतात त्याला मूळचे ध्वनी, त्या वर्ण असे म्हणतात. तर वर्णाचे एकूण किती प्रकार आहेत, तर कोणकोणते प्रकार आहेत, यामध्ये स्वर आहे, व्यंजन आहे आणि तिसरा स्वरादी आहे. एकूण हे तीन प्रकार वर्णाचे आपण पाहत आहोत, स्वर, व्यंजन आणि स्वरादी. त्यानंतर सविस्तर या तिन्ही व्यंजन वर्णावर आपण अभ्यास करत आहोत. तर स्वर म्हणजे काय, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होतो म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या आधाराविना होतो त्यास स्वर असे म्हणतात, बरोबर. तर बघा काय म्हणणे ह्या म्हणजे व्याख्येचं, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे स्वतंत्रपणे होतो म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या आधाराविना होतो, दुसऱ्या वर्णाच्या आधाराविना होतो त्यास स्वर असे म्हणतात. तर असे कसे कोणकोणते स्वर आहेत, याचे किती प्रकार आहेत, स्वराचे एकूण किती प्रकार आहेत, तर तीन आहेत. यामध्ये नंबर एक आहे ऱ्हस्व स्वर, नंबर दोन दीर्घ स्वर, संयुक्त स्वर. तर हे पण आपण सविस्तर पाहणार आहोत, ऱ्हस्व आणि दीर्घ आणि संयुक्त स्वर. तर ऱ्हस्व स्वर कशाला म्हणतात, ज्या स्वरांचा उच्चार लवकर व थोडक्यात होतो त्यास ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. उदाहरण बघा, यामध्ये काय अ, ई, उ, ऋ अशा प्रकारचे. बघा यांचा स्व ह्या या स्वरांचा उच्चार असा लवकर होतो, एकदम सहज होतोय, म्हणजे आपल्याला त्यामध्ये काही अडथळा निर्माण होत नाही. बघा अ, ई, उ एकदम सहज अशा प्रकारे ते बाहेर पडतात आपल्या तोंडाद्वारे, त्यास काय म्हणतात आपण? ऱ्हस्व स्वर असे म्हणतो. तसेच दीर्घ स्वर, दीर्घ स्वर कोणकोणते आहेत मग? दीर्घ स्वर कशाला म्हणतात बघा, ज्या स्वरांचा उच्चार लांब होतो, कसा होतो? लांब, त्यास दीर्घ स्वर असे म्हणतात. लांब कसा होतो बघा, आता हे अ आहे, हे काय झाला? अ ऱ्हस्व स्वर. तसेच आ याचा उच्चार कसा होतोय? लांब होतोय, याला काय म्हणता येईल मग? दीर्घ स्वर. आ, ई, उ हे काय झाले? दीर्घ स्वर. त्याचा उच्चार आपण बघा म्हणजे साहजिक आहे, आपल्या तोंडाद्वारे जे शब्द निघतात ते कशा स्वरूपाचे आहेत, त्यांचा ध्वनी कसा निर्माण होतो, त्यावर आधारित हे नाव म्हणजे व्याकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बघा ऱ्हस्व स्वर अ हे काय झाले? थोडक्यात आणि लवकर. दीर्घ स्वर आ, ई, उ हे असे दीर्घ म्हणजे त्याच्या म्हणजे थोडा लांब उच्चार होतो याचा, बरोबर लक्षात आलं? ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर. तसेच संयुक्त स्वर, संयुक्त स्वर कशाला म्हणतात बघा, विविध प्रकारच्या दोन स्वरापासून तयार होणाऱ्या स्वरास संयुक्त स्वर असे म्हणतात. तर उदाहरण बघा, याची व्याख्या बघा, व्याख्येमध्ये सर्व काय आहे? विविध प्रकारच्या, काय म्हणते ही व्याख्या? विविध प्रकारच्या दोन स्वरांपासून तयार होणाऱ्या स्वरास संयुक्त स्वर असे म्हणतात. काय म्हणतात? संयुक्त स्वर असे म्हणतात. तर विविध दोन स्वर कोणते आहेत यामध्ये बघा उदाहरण, अ अधिक ई काय आहे? अ अधिक ई, यापासून कोणता स्वर तयार होते? ए. आ अधिक ई ऐ, आ अधिक उ ओ, तसेच आ अधिक उ काय होतंय? औ. बघा ह्या स्व याच्या उच्चारामध्ये जे आहे अ ई ए, आ ई ऐ, अ अधिक उ, अ उ ओ, आ उ ओ. बघा विविध प्रकार म्हणजे दोन स्वरांपासून तयार होणाऱ्या स्वरास संयुक्त स्वर असे म्हणतात. बघा एकदम साध्या सोप्या आणि सरळ व्याख्या आहेत. मराठी व्याकरण आपल्या पूर्ण हे जे काही वर्ण आहेत आपल्या बो तोंडाद्वारे जे उच्चार निघतात त्यावरून हे नाव ठेवण्यात आलेले आहेत, बरोबर. तर यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आपण यानंतर पाहणार आहोत. तसेच सजातीय स्वर कशाला म्हणतात? एक बघा सजाती म्हणजे एकसारखेच, एकाच जातीचे म्हणतो आपण त्याला. एकाच उच्चार स्थानातून एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात. तर एकाच उच्चार स्थानातून कोणकोणते स्वर निघतात? अ, आ, इ, ई, उ, उ. बघा यामध्ये आपल्याला काही वेगळ्या प्रकारचा बदल करावा लागतोय का ज्यावेळेस आपण बोलतोय, उच्चार करतोय? जसं फ हा शब्द आहे, यामध्ये आपल्याला काय होते, आपल्या म्हणजे ओठ हे जीभ पूर्ण त आहे, आपली जीभ आपण काय करतोय, आपल्या दातांना टच करतोय. तसं अ, आ, इ, ई, उ, उ हे जे स्वर आहेत कोणते सजातीय स्वर, ते उच्चारताना काही बदल होत नाही. याला काय म्हणतात आपण?
एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात. तर कोणते आहेत? अ, आ, इ, ई, उ, हे लक्षात येते. तसेच विजातीय स्वर बघा इथं आहे. विजातीय स्वर कशाला म्हणतात? भिन्न उच्चार स्थानातून, काय भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. बघा आता बोललो तर हे उदाहरण बघायचं म्हणजे अ हे कोणता झाला? एकाच उच्चार स्थानातून निघतोय साधा अ. दुसरा काय? अ, ई, अ, उ, अ, रु, ई, ए, उ, ए. हे बघा तुम्ही सराव करताना तुम्ही एकदा आपण जर बोललो हे वाचले, वाचता वाचता काय होते, पूर्ण आपले उच्चार स्थान बदलतात. यावरून काय सिद्ध होतं? हे विजातीय स्वर आहेत. समजतंय? ओके. तर बघा यावर आधारित प्रश्न कशा स्वरूपाचे येतात. पहिला प्रश्न, वर्ण किती प्रकारचे असतात? तर किती प्रकारचे आहेत वर्ण एकूण? तीन प्रकारचे. कोणकोणते? स्वर, व्यंजन आणि स्वरादी. स्वर, व्यंजन आणि स्वरादी, बरोबर. दुसरा प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो? स्वर म्हणजे काय? स्वर कशाला म्हणतात? जो वर्ण स्वतः उच्चारला जातो याला आपण स्वर म्हणतो. हे आपण पाहिले अगोदर, बरोबर. आणखीन म्हणजे एकदम क्लिअर होऊन जाईल. आपण थेरी पाहिली लगेच प्रश्न कशा स्वरूपाचे येऊ शकतात. Police Bharti असेल, येणारी TET exam असेल, कोणत्याही स्पर्धा परीक्षेला मराठी व्याकरणावर येणारे आपण पूर्ण असे व्हिडिओ बनवणार आहोत, एक एक घटकावर आणि त्यावर आधारित दहा प्रश्न आणि अधिक अधिक कशा प्रकारचे विचारले जातात त्यांचा विचार आपण विश्लेषणासहित करत आहोत. तसेच दुसरा, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणते आहेत? कोणते ऱ्हस्व स्वर आपण पाहिले होते पाठीमागे. ऱ्हस्व स्वर कोणते आहेत? मग याच्यामध्ये अ आहे, बघा बी ऑप्शनचं उत्तर आहे अ, ई, उ, रू हे ऱ्हस्व स्वर झाले, बरोबर. तसेच चौथा प्रश्न आहे, दीर्घ स्वर कसा ओळखला जातो? बघा आपण पाहिल्याची व्याख्या पाहिली होती पाठीमागे. दीर्घ स्वर कशाला म्हणतात? ज्यांचा उच्चार लांब होतो त्याच्यामध्ये कोणकोणते दीर्घ स्वर होते येतात? आ, बरोबर, उ, हे काय झाले दीर्घ स्वर. हे आपण पाहिलं होतं पाठीमागे. मग याचं उत्तर कोणतं येईल? दीर्घ स्वर कोणते कसे ओळखले जातात? तर त्यांचा उच्चार लांब होतो, म्हणजेच बी ऑप्शन याचं आहे. संयुक्त स्वर म्हणजे काय? बघा संयुक्त स्वर आपण पाहिलं होतं विविध दोन स्वरांपासून वेगळ्या स्वरापासून जो एकत्र तयार होतो त्याला संयुक्त स्वर होत म्हणतात, हे आपण पाहिलं होतं. मग याचं उत्तर कोणतं येईल? बी ऑप्शनचं. दोन वेगळ्या स्वर एकत्र होणे किंवा येणे यालाच संयुक्त स्वर असे म्हणतात. आपण पाहिलं अ, ई ज्याचं काय होतं? ए होतं. तसेच पुढचा प्रश्न आहे, हे बघित आहे, अ अधिक ई या स्वराचे संयुक्त स्वर कोणते होते? कोणतं होतं याच्यामध्ये? अ, बरोबर, बी. म्हणजे एकदम क्लिअर झाली पाहिजे कन्सेप्ट. अशा प्रकारचे प्रश्न आणि विश्लेषण आपण करत आहोत. पुढचा प्रश्न कोणता आहे? अ अधिक उ या स्वराचे संयुक्त स्वर कोणते? अ अधिक उ या स्वरांचे संयुक्त स्वर कोणते आहे? तर काय येईल याचं उत्तर? सी ऑप्शन, ओ.
सजातीय स्वर म्हणजे काय? एका उच्चारस्थानातून उच्चारलेले स्वर म्हणजे सजातीय स्वर, बरोबर? ठीक आहे. तसेच विजातीय स्वर म्हणजे काय? विविध उच्चारस्थानातून म्हणजे दोन उच्चारस्थानातून उच्चारलेले स्वर म्हणजेच काय झाले? विजातीय स्वर. जसे उ, फ, क, उ, रु हे आपण पाहिलं पाठीमागे, बरोबर? तसेच खालीलपैकी कोणते स्वर विजातीय स्वर आहेत बघा. तर याचे कोणते येतील विजातीय स्वर कोणते आहेत बघा, अ, आ, इ, ई, उ हे काय झाले? सजातीय. यामध्ये बघा उत्तर आहे बी ऑप्शन, अ, इ, अ, उ, अ, रू हे काय झाले? खालीलपैकी विजातीय स्वर, म्हणजे याचं उत्तर आहे बी ऑप्शन. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारे आपण पुढील भागामध्ये जे व्यंजन आहेत त्यांचा देखील अभ्यास करणार आहोत. स्वरादी असेल, अनुस्वार आहेत, प्रत्येक घटकावर एक स्वतंत्र असा एक व्हिडिओ बनवून त्यावर आधारित सर्व प्रश्न कशा प्रकारे येतात आणि सविस्तर असं विश्लेषण करणार आहोत. ठीक आहे, जर समजलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.